नमस्कार मंडळी, जत्रा भरते तिथं मारुतीच्या ज जन्माची आणि महाशिवरात्रीला बी अलग जत्रा भरते. महाशिवरात्रीच्या उपासाला भोलेनाथाची तेव्हा पण अलग जत्रा भरते आणि वरात निघते भोलेनाथाची. पाच वाजेपर्यंत वरात असते गावात. सहा आठ वाजता निघली, आठ नऊ वाजता, तर सकाळी पाच वाजताच मंदिरात माघारी फिरते. एवढे तर मा महाशिवरात्रीला जत्रा भरते. एवढं सगळं तयार, सगळं सजावट केलेले असते गावामध्ये. आणि आता लाईट आलेले आहे, लायटिंग करतात सगळे आणि काय मंदिराची सजावट करतात. बर्फाचा बर्फनाथ बर्फाचं बनवतात, बाहेर जिल्ह्यावरून आणतात बर्फ आणि बर्फाचा भोलेनाथ बनवतात. सगळे तिथं तयारी करतात, लय मोठी तयारी होते भोलेनाथाच्या जत्रेला. आणि भोलेनाथाचा उ महाशिवरात्री उपास असतो ना, तर सगळ्या गावाला प्रसादी वाटतात. जे ज बाहेरचे लोक येणार त्यांनासुद्धा प्रसादी, स उपासाचा प्रसाद आणि उपास ते अमृत बनवलेलं दुधाचं ते सुद्धा वाटतात. सगळ्या गावाचं दूध जमवतात. त्या दिवशी कुणी पण घरी दूध ठेवत नाही, सगळं मंदिराला दूध देतात. ज्यांच्या घरी गाय गुरं आहे, म्हशी आहे, सगळं आहे ना, शेळ्या मेंढ्या, सगळे लोक दूध देतात मंदिराला. आणि सगळ्या लोक कोणाला दूध कमी पडत नाही, प्रसादी कमी पडत नाही, असं ते गावाला रीत आहे. गावकरी अशी जत्रा भरवतात महाशिवरात्रीची पण आणि मारुतीची पण. मारुतीच्या जन्माची पण जत्रा भरते, महाशिवरात्रीची बी जत्रा भरते. असा त्या गावाचा रिवाज आहे. असे ते गाववाले लोक एवढे चांगले आहेत आणि गाव पण चांगलं हराभरा. दोन दोन नद्या आहे गावाच्या काठी, डोंगरं आहे ती, डोंगरातनी मोठमोठे डोंगर आहेत. तर त्या डोंगरातनी काय जडीबुट्या, कित्येक आदिवासी लोक डोंगरातनी राहतात, न जडीबुट्या विकतात, वनस्पती फळं विकतात. असं त्या गावाला रिवाज आहे. कधी बातमीत ऐकले का तुम्ही त्या गावाला पाण्याचा दुष्काळ आहे का खाण्यापिण्याचा दुष्काळ आहे? कधी नाही त्या गावाला दुष्काळ पडत. ते गाव हराभरा हमेशा राहतं बघा. त्या गावाला दोन दोन नद्या आहेत ना, सगळे मळ्याची शेती लोकांची आणि सग सगळीकडे धरणं बांधले गा जिकडे नद्या वाहतात तिकडे तिकडे लोकांनी धरणं बांधले मोठमोठी आणि मोठमोठे कॅनल बनवले आणि सगळ्यांचे मळं तळं, असं ते गाव आहे हराभरा. नमस्कार.